हुशार असाल तर व्हिडिओ पॉज करून याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि उत्तर व्हिडिओच्या एंडला दिलेलं आहे ते नक्कीच एकदा क्रॉस चेक करा. आपण हे गणित दोन मेथडने सॉल्व्ह करणार आहोत. गणित दिलेलं आहे दोन संख्यांचा गुणाकार बारा आहे, त्या प्रत्येक संख्येची दुप्पट करून गुणाकार केल्यास त्याचं उत्तर काय येईल असा प्रश्न दिलेला आहे. तर सगळ्यात पहिले आपण एक ऑप्शन घेऊन पाहू की दोन संख्यांचा गुणाकार. सगळ्यात पहिले तर तुम्हाला ऑप्शनने शिकवतो मी. दोन संख्यांचा गुणाकार म्हणजे आपण किती आला पाहिजे बारा. तर आपण समजू शकतो की तीन चौक बारा होतात किंवा सैन दोन्ही बारा होतात. आता मी जर म्हटलं तीनला डबल केलं तर तीनचे डबल आले सहा, चारला डबल केलं तर सहाचे चारचे डबल किती आले आठ, किती उत्तर आलं अठ्ठेचाळीस. सेम तसं सहा गुणीला दोनला येतं का बघूया. सहा गुणीला दोन तर काय येईल, सहा एक सहा, सैन दोन्ही बारा गुणीला दोन गुणीला दोन म्हणजे दोन डबल करायचे दुप्पट, दोनची डबल चार, बारा चौक अठ्ठेचाळीस. अजून एक संख्या आहे बारा गुणीला एक, बारा गुणीला एक बरोबर बारा येतो उत्तर. ह्याची डबल केली बारा दोन्ही चोवीस, एकचं डबल केली उत्तर किती येईल अठ्ठेचाळीस. म्हणजे तिन्ही वेळेस जर उत्तर अठ्ठेचाळीस येत असेल तर तुम्ही सॉल्व केलेलं उत्तर काय असणार आहे, बरोबर असणार आहे. आता आपण एक्स वाय मेथडने सॉल्व करणार आहोत ह्याला, की एक्स वाय मेथड जर आली तर कसं सॉल्व करायचं. म्हणजे तुम्हाला पोरांना एक्सप्लेन करताना किंवा विद्यार्थ्यांना एक्सप्लेन करता किंवा स्वतःचा कन्सेप्ट क्लिअर करताना ह्या गोष्टी माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर त्याआधी एक महत्त्वाची सूचना की आपण इथे एकोणसाठ रुपयामध्ये, फक्त एकोणसाठ रुपयामध्ये यूट्यूब चॅनलची मेंबरशिपवरती जे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत ते अवेलेबल करून देत आहे. तसेच टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही मला डाऊट पाठवा, त्या डाऊट्सचे दीड हजार प्लस गणितं आहेत माझ्याकडे, त्यावरती तुमचे जर त्या दीड हजार गणितामध्ये व्हिडिओज अवेलेबल असतील तर नक्कीच तुमची हेल्प केलं जाईल त्या व्हिडिओजद्वारे. आणि हे फक्त तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती जॉईन करून ही फॅसिलिटी अवेलेबल होणार आहे. टेलिग्राम चॅनलला जर तुम्हाला माझ्या जॉईन करायचं असेल तर गणितच गणित वन ह्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. ह्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला तुमचे जे काही डाऊट्स असतील ते तुमचे सॉल्व केले जातील. चला तर एक्स वाय मेथडने सॉल्व करूया.
सगळ्यात पहिले दोन संख्या मी जर मांडलं की पहिली संख्या माझी एक्स आहे, एक संख्या, आणि दुसरी संख्या काय आहे, वाय आहे, कारण की वेगवेगळ्या आहे असं समजूया, एक पण असू शकतात. आता ह्या दोघांचा ज्यावेळेस मी गुणाकार करतो त्यावेळेस तो किती येतो, बारा येतो. आणि प्रत्येक संख्येची डबल म्हणजे एक्सची डबल किती होईल, दोन एक्स होईल, Gunila वायची डबल किती होईल, दोन वाय होईल, बरोबर किती येईल, तर तेच आपल्याला काढायचे. इथं बारा ठेवून देऊ जशाल तसा, तर एक्स हा दोन, हा दोन, दोन Gunila दोन किती होतं, चार. इथे काय येतील, एक्स Gunila वाय. तर एक्स Gunila वायचं उत्तर किती आहे, तर हे बारा आहे. तर हा ह्या साईडला चार आलेला आहे, म्हणून काय येईल त्या साईडला सुद्धा एक्स वायची व्हॅल्यू जर आपण इथे ठेवली, ह्याच्यावरनं एक्स मल्टिप्लाय बाय वाय Gunila एक्स Gunila वाय जर घेतला तर हा किती येतो, बारा. चार एक्स वायची किंमत, एक्स Gunila वायची किंमत बारा, तर किती येईल, अठ्ठेचाळीस उत्तर येईल. बारा चौक अठ्ठेचाळीस. ऑप्शन क्रमांक एक हे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे.